अमृता फडणवीस ज्या आहेत त्या नेहमीप्रमाणे ट्रोल झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी ज्या आहेत अमृता फडणवीस, त्या सोशल मीडियावरती चांगल्याच ट्रोल होत आहेत. लोक त्यांना ट्रोल का करत आहेत आज याच व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. परंतु त्या अगोदर बघूया की या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलं होतं. गणपती विसर्जनानंतर बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार बीचची स्वच्छता करण्यासाठी सात सप्टेंबरला सकाळी थेट जुहू चौपाटीवर पोहोचला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी आणि गायिका असं त्यांना गायिकासुद्धा आहेत त्या अमृता फडणवीस या देखील उपस्थित असल्याची तुम्हाला पाहायला मिळेल. अक्षय कुमार आणि अमृता फडणवीस आणि मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी मिळून जुहू चौपाटीवरील सफाई अभियानात सहभाग नोंदवला. आता फडणवीस यांची मुलगीही यावेळी उपस्थित होती. विसर्जनानंतर या ठिकाणी जमा झालेले निर्माल्य, डेकोरेशनचे साहित्य आणि इतर गोष्टी एकत्र करण्यात आल्या. सोशल मीडियावर या अभियान अभियानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. आणि त्यानंतर यानंतर मग देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या पत्नी आहेत अमृता फडणवीस यांना ट्रोल का केलं जात आहे ते पहा. खरं तर आपण कपड्यावरून कोणालाही नावे ठेवू शकत नाहीत. या भारतामध्ये कोणीही काहीही घालू शकतो, तो कुठलाही पोशाख परिधान करू शकतो. पण इथं जे घडलेलं आहे, नेटकऱ्यांनी का ट्रोल केलेलं आहे ते पहा आणि ते योग्यच आहे हे सुद्धा तुम्ही पहा. खरं तर या व्हिडिओमध्ये अक्षय कुमारकडे कोण बघतच नव्हतं, तर सर्वांच्या नजरा होत्या त्या फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी ज्या होत्या अमृता फडणवीस यांच्या यांच्यावर होत्या, कारण की त्यांनी तशा प्रकारचा ड्रेस जो होता तो घातलेला होता. आता हा जो ड्रेस आहे तो एखाद्या जिम किंवा फिटनर फिटनेस लोक असतात ते घालतात आणि त्यानंतर ते जिमला जातात किंवा दुसऱ्या ॲक्टिव्हिटी करतात. एवढा फिट ड्रेस जो आहे तो कोणाला, हा जो ड्रेस आहे तो कोणीही बघितल्यावर कोणालाही लाज वाटेल असा ड्रेस आहे. मग या ड्रेसमध्ये येण्याचं कारण काय असा प्रश्न अनेक लोकांनी उपस्थित केलेला आहे. कचरा गोळा करण्यासाठी असा ड्रेस घालून येणं हे शोभतं का, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. जर साधा सुद्धा इथं ड्रेस घातला असता तरी चालला असता असं अनेक जणांचं मत येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांची आपण पत्नी आहोत याचं जरा भान ठेवलं पाहिजे आणि कधी कुठे काय घातलं पाहिजे हे सुद्धा खरंच त्याचा विचार केला पाहिजे, कारण की आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या पत्नी आहोत, थोडा तरी विचार करायला हवा. अदरवाईज तुम्ही कुठलाही ड्रेस घालू शकता, परंतु अशी काही ठिकाणे असतात तिथं तुम्ही अशा प्रकारचं जे ड्रेस आहे ड्रेस कोड घालू शकत नाही, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.